नमस्कार. दरवर्षी लग्नसराई आली म्हणजे आपल्याला सर्वात पहिली गरज असते ती म्हणजे नवनवीन फॅशन सप्लाय करण्याची. आता या नवीन फॅशन्सबद्दल माहिती कुठून मिळते हे बऱ्याच महिलांना खूप वेळेस प्रश्न असतात. नवीन नवीन साड्या कशा आलेल्या आहेत, त्याच्यावर वेगवेगळे डिझाईन्स कशा आहेत, ह्या साड्या शेपमध्ये दिसण्यासाठी नेमक्या काय करावं लागते, त्याचप्रमाणे आपण साडीवर ज्वेलरी कशी वापरायला हवी, आपण साड्या कॅरी कशा करायला हव्या, नवनवीन ड्रेस कसे आहेत, पार्टीवेअर ड्रेसेस लग्नांमध्ये घालण्यासाठी पण काही छान छान ड्रेस असतात, ते आपण कशा पद्धतीने वेअर करू शकतो, त्याच्यावर हेअरस्टाईल कशी असायला हवी आणि मेकअप कसा असायला हवा, याबद्दल सगळ्यांना नेहमी प्रश्न असतात. तर आपल्याला हे टिप्स आहेत किंवा आपल्या स्वतःची जी पर्सनॅलिटी आहे त्याचा अभ्यास आपल्याला स्वतःला करावा लागतो. तर ह्याबद्दल आपल्याला फक्त थोडी माहिती घ्यावी असते घ्यायला हवी असते. प्रत्येक लग्नांमध्ये आपण पार्लरमध्ये जाऊन मेकअप करणं बिलकुलच शक्य नसते आणि ते खरं तर खूप खर्चिकही असते. तुम्हालाही घर बसल्या तुमची पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह करायची असेल ह्या लग्न सराईसाठी आपली त्वचा कशी मेंटेन करायची आहे, नॅचरली आपल्या त्वचेला आपण काय काय लावू शकतो, त्याचप्रमाणे आपण नॅचरली आपल्या त्वचेच्या कुठल्या कुठल्या असे फेस पॅक म्हणा किंवा नॅचरली आपण कुठला असा आहार घेऊन आपली त्वचा आणि आपले केस मेंटेन ठेवायला हवे. याचबरोबर नेहमी आपल्याला प्रोडक्टबद्दलही माहिती असेल, कसे प्रोडक्ट असायला हवे, प्र प्रोडक्ट निवडताना आपल्याला त्याच्यामध्ये नेमके कुठले कुठले ॲसिड्स आहेत, कुठले कुठले कंटेंट आहेत हे माहिती असायला हवं गरजेचं आहे. ही सगळी माहिती तुम्हाला मिळते आमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये. आमचा तीन दिवसांचा कोर्स आहे जो उद्यापासून चालू होत आहे. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तीन दिवस पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा क्लास असणार आहे. ह्या तीन दिवसांमध्ये तुम्हाला फॅशन्सबद्दल माहिती दिली जाणार आहे. फॅशन्स कशा अप्लाय करायच्या, आपण त्याच्यासाठी कुठले ड्रेसेस कसे वापरायचे आहेत, कशा पद्धतीने आपण ते स्वतःला मेंटेन करता येतील असे आपण काय काय त्याला एक्स्ट्रा आपण ॲड करू शकत आहोत. त्याचप्रमाणे डिझायनर म्हणजे नेमकं काय आहे आणि डिझायनर ड्रेसेस कसे तयार करू शकतो, त्याच्यावर कशा ज्वेलरीज असायला हव्या, आपण आपले केस कसे ठेवायला हवे, प्रत्येक याच्यानुसार आपल्या वेगळ्या वेगळ्या फॅशन्स आपण कशा अप्लाय करायच्या आहेत, हेअरस्टाईल कशी वेगळी असायला हवी, ह्याचप्रमाणे मेकअप कसे वेगळे असायला हवे, लाँग लास्टिंग मेकअप कसा असायला हवा, डिटॅन डिटॅनबद्दलही माहिती दिली जाणार आहे की कशी आपण लवकरात लवकर कमी खर्चात घरगुती पद्धतींनी आपली स्किन टॅनिंग मुक्त करणार आहोत याबद्दलची माहिती दिली जाणार आहे. आपली त्वचा आणि आपले केस याच्यावर घरगुती आणि प्रोडक्ट नॉलेज हे दोघं पण तुम्हाला सांगितले जाणार आहे. ही सगळी माहिती तीन दिवसांमध्ये तुम्हाला लाईव्ह सेशनला दिली जाणार आहे, ज्याचा वेळ आहे रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिले जातील. फक्त फी आहे फक्त नऊ फक्त नव्याण्णव रुपये. ह्या नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तीन दिवसांचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा कोर्स मिळणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर मला कॉल किंवा मेसेज करा आणि लवकरात लवकर तुमचे ॲडमिशन्स घ्या. Thank you.